वीर जवान स्वर्गीय मनोहर जाधव स्मारकाचे अनावरण, ITP बटालियनकडून परिवाराचा सत्कार. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या देऊळगाव राजा विशेष प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार, मेहुणा राजा येथे सेनगाव रोडवर देशभक्ती प्रतीक म्हणून वीर पताका संतोष बाळाजी जाधव यांनी स्वखर्चाने शेतात शहीद जवान स्मारक तयार केले. अनावरण प्रसंगी भारतीय माजी सैनिक संघटना देऊळगाव राजा सरपंच मंदाताई विष्णू बोंद्रे, उपसरपंच साहेबराव काकडे, ग्रामपंचायत सदस्य नारायण दहातोंडे, पोलीस पाटील डॉक्टर सुनील कायंदे, भाजपा मनोज कायंदे, जिल्हा परिषद सदस्य श्रीनिवास शशिकांत खेडेकर, दादाराव खराडे, रतन रेशवाल, विश्वनाथ नांगरे, रामदास चाटे, ITBP Bhagwanrao Chate, Bhimrao Ubhale, Surajmal Dhakane, Gajanan Sangle, Dheeraj Mante, Shivram Mante, Gajanan Pawar, पत्रकार गजानन घुगे, भीमराव चाटे, रमेश बर्डे, मुन्नाबाई ताहीर, संपूर्ण जाधव परिवार, वीर माता-पिता, वीर पत्नी, चिमुकली वीर कन्या सह गावातील व तालुक्यातील अनेक मान्यवर शहीद स्मारक अनावरण सोहळ्यात हजर होते. जय जवान जय किसान, अमर रहे अमर रहे, शहीद जवान अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम अशा देशभक्ती घोषणा देण्यात आल्या. संचालक चारू खंडागळे, भीमराव चाटे यांनी आभार व्यक्त केले. अभयराव जाधव सर यांनी आभार प्रदर्शन केलं.
यानंतर दादाच्या युनिटमधून आलेले त्यांचे सहकारी हवालदार VK Reddy sir हे देखील दादाच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करतील. सर आणि संतोष सर हे दादाच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करत आहेत. सिपाही इंद्रजित सर आणि सिपाही संतोष सर हे देखील दादाच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करत आहेत.
तसेच सुभेदार मस्के हे देखील दादाच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करतील. सुभेदार मस्के. दादाच्या युनिटमधून आलेले त्यांचे सहकारी सिपाही इंद्रजित सर आणि सिपाही गार्ड संतोष सर हे देखील दादाच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करत आहेत. तसेच बाबासाहेब खरात यांनी देखील भालेराव सर आणि बाबासाहेब खरात हे देखील दादाच्या प्रतिमेला पुष्पचक्र अर्पण करत आहेत.
आम्ही 53 वाहिनीमधनं आमचे साथी श्री वाय रेड्डी इन्स्पेक्टर, हवालदार मेजर VK Reddy sir, आमचं सहाय्यक संतोष कोटोले, आम्ही सर्वजण आपल्या भावाला श्रद्धांजली देण्यासाठी 53 वाहिनीमधनं इथं आलेलो आहे. तरी हा कार्यक्रम खूप चांगला झाला आणि सगळ्यांनी सहयोग, गावाकऱ्यांनी, त्यांना एक छोटीशी मुलगी आहे, पत्नी, आई, वडील सर्वांनी सहयोगाने हा खूप चांगला असं कार्यक्रम आयोजन केलं. त्याबद्दल ITBPच्या वतीनं मी कॉन्स्टेबल इंद्रजित धन्यवाद व्यक्त करतो. भारत माता की जय, भारत माता की जय, जय जवान जय जवान ITBP की ITBP की धन्यवाद, जय हिंद.
जय किसान, जय किसान, जय, जय.
हे सर्व मनोहररावांनी अल्पावधीतच शहीद झाले. बंधू भगिनी मित्रांनो, जवानांना आपण सुट्टीवरून जाताना परत परत येऊ की नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.